नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी स्कॉलरशिपचा पेपर क्रमांक 1 आणि संच ए चे उत्तरं पाहणार आहोत. सर्वांनी चेक करून घ्या. प्रश्न क्रमांक ए, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 न. प्रश्न क्रमांक 2, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, मह प्लस ऋषी बरोबर महर्षी. तिसऱ्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. चौथ्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 आणि 4. पाचव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 आणि 4. सहाव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. सातव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. आठचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. नऊचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 10चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 11चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 12चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 13चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 14चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 15चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 16चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 17चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 18चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 19चं ऑप्शन नंबर 4. 20चं आहे ऑप्शन नंबर 3. 21चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 22चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 23चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 24चं आहे ऑप्शन नंबर 1. 25चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 आणि 4. दोन अचूक पर्याय निवडायचे होते. आता इथून गणित विभाग सुरू आहे. त्यातला 26वा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 27चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 28चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 29चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 30चं आहे ऑप्शन नंबर 2. 31चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 32चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 33चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 34चं आहे ऑप्शन नंबर 4. 35मध्ये दोन अचूक पर्याय सांगायचे होते, तर 35चं आहे 1 आणि 3. 36चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 37चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 38चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 39चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 40चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 41चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 42चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 43चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3.
45चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 46चं सॉरी 44चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 45चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 46चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 47चं उत्तर आहे 1 आणि 3, 2 अचूक पर्याय निवडायचे होते. 48चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 49चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 50चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 51, 51चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 52चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 53, 53चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 आणि 4. 54चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 55चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 56चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 आणि 57चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 58, 58चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 59चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 60चं आहे ऑप्शन नंबर 4. 61चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 65चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 63चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 64चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 65चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 66चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 67, 67चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 68चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 69चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 70चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 71चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 72चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 आणि 2. 73चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 74चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 आणि 75चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, हा आपण इयत्ता आठवीचा संच ए पेपर क्रमांक 1 पाहिलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.